यार मी हे लावले ना, ते मॉइश्चरायझर लावले मी.
अरे त्यांनी काही नाही होत आता.
नाही बाळा, मी महागडा सनस्क्रीन लावले मी.
मला उठणं का लावतोय आपण?
मला काय माहिती, तुमचा काय हेतू असेल मग तर.
मग कुंकू सारखा लावू का?
हा हा लावा. नाही एवढं मेकअप झालं बस. हे राहिली.
तो आदले थोडी.
बस किती हे करतात तुम्ही.
लग्न बिग्न केल्यावर त्यांना भेटणार नाही ना.
क्लचरला काय बोलले आजी?
आता आंघोळ करीत
ताटात बोलतात.
काटा. त्याला आपण त्याला काटा नाही बोलायचं, असं वाटतं आपण गरीब आहे.
तुम्ही तुम्ही बोलायला लागले.
क्लचर टीप
काय
आता उठणं घेऊन असाच जा घरी. काय
चुकून जाईल.
तुला तुझ्या बहिणीने बघ, मला त्या बहिणीने उठणं लावलं
त्यांनी लावलं मला सकाळी.
लावलं.
हा
म्हणजे तू आंघोळ केली आहेस?
उल्लू बनाया, बडा मजा आया. मी सकाळीच आंघोळ केली. तुमच्यासारखं नाही मी पारोशा.
हा का?
थोडी पण.
Mind your language, Yogesh.
तू तर गप्पच बस.
त्या दिवशी प्रणालीचा आठवत नाही का?
Please don't don't speak in Marathi. We speak in only English.
आई ग.
English is our language. We are so rich.
शांत झाला, thank you.
We are doing touch up. हा ते नका टाकू ब्लॉग मध्ये वाटेल.
मन से.
मी नेहमीच नेहमीच करतो का?
काय?
मी कधीच करत नाही. आज मला ताई बोलली की नको तू आपण फोटो काढू, म्हणून ती मला जबरदस्ती करते सगळं.
हा, मीच जबरदस्ती करते. प्रणालीने पण लास्ट टाइम जबरदस्तीच केली होती.
हे किती गोरा झाला ना पण जास्तच गोरा झाला तू आता.
जास्त करू वाटतात, कमी करू?
हा.
दाखव इथं बघ, त्याच्यात तर बिलकुल वाटत नाही त्याच्यात.
Bhaubij निमित्त आजी सकाळी लवकर उठून छान तयार झाले आहेत.
म्हणून ते
त्यांनी चांगली साडी घातली आहे. त्या खूप छान दिसत त्या खूप छान
मॅक्सी.
चांगलं आहे काय रे?
दिसत आहे.
साडी आहे.
त्यांनी खूप एफर्ट.
लोक हसतील ना रे तुला. तू डॉक्टर आहे, डॉक्टर, कंपाऊंडर नाही. साडी आहे का मॅक्सी आहे?
हा हा vlog स्नेहा व्लॉग्समध्ये आहे, तर मी टाकणार नाही. सोनू ताई तुला
मुझे माफ कर दो, मुझे माफ कर दो, मुझे घर जाना है.
ताई ताईलाच नवीन फॉलोअर्स भेटणार. ताई, तू काय काय घेतलंय प्लेटमध्ये?
मी प्लेटमध्ये दिवा घेतलाय, नंतर हळदी कुंकवाचं रक्षण करण्यासाठी
काय केलं मी मुलगा आहे ना?
पोरगा आहे.
मिठाई आहे, एक रुपयाचा कॉईन आहे, ही माझी अंगठी ठेवली सोन्याची.
कोणाचा अपमान करते तू?
ओ वाव, सोन्याची अंगठी, so rich.
yes Yes.
Outfit check ताई, आउटफिट चेक जा.
अरे बापरे, आता हे खोलावं लागेल.
येस,
भाऊ बघ चल.
पण आपल्या बॅकग्राऊंडमध्ये गाणं आवाज येतोय ताई.
अरे बोलते.
आई जरा शांत बस आई.
गपना रे काळ्या.
अरे बस ना यार, गप चालू आहे ना ते, किती वेळा चालू आहे बघ काय पप्पा.
ते vlog तुमचा आवाज येतोय vlog मध्ये, काळ्या वगैरे सगळं. लोकांना वाटलं आपण किती गरीब आहे. म्हणजे प्राची गाणे लावत होते मोबाईलमध्ये.
नाही नाही नको, मी चालू केलं.
ताई याच्यावर नको पाडू प्लीज, आधीच सांगतोय.
जर आपण या व्हिडिओमध्ये एक गाणं लावलं व्हॉट्सअपला चांगलं वाटेल, पण आता असले आवाज तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मीच लावतो एक चांगला आवाज गाण्याचा.
अं, प्राची, तू फोटो काढ ना फोनमध्ये.
दे तुझा फोन.
हम्म, ठीक आहे, तू ब्लॉक कर.
मला नाही येत ब्लॉगिंग नीट.
जोडी फक्त हात धरायचा आहे.
फक्त असं बघ, असं पकडायचं फक्त.
मी पकडू?
हा काका,
फक्त आमच्या दोघांना फ्रेम मध्ये घ्यायचंय, बाकी काहीच नाही. व्लॉगिंग करणं.
तू अं, बस ना गप्प.
हे घे बाबू.
Women diet.
हे मी कॅन्डिड फोटो काढतो.
फालतू करत राहतो फक्त.
हो चालेल, काढ ना.
एक नीट काढ पण. हा, गोड खात नाही.
आला मी चांगलं.
हा दुखले.
पासून.
ते ऍक्टिंग नाही करणार मी आता, जाऊ दे घे.
चल बघ.
Thank you.
अरे ते बोल ना.
काय नको नको, ते आहे ना ऑब्विसली.
हे की ताई माझ्याकडून.
मी मी देते म्हणजे अजून कोण देणार?
हा दिलं परत परत काय? हे पाय पड, चल नीट पाय पड.
येस, मी कोणाच्या पाया पडत नाही, पण जाऊ दे.
ओय राहू दे हा, सगळे पडतात.
कोणाच्या?
अगं ते ऍक्टिंग करतो मी, तुम्हाला कळत नाही, तुम्हाला ऍक्टिंग करता येत नाही
चोडी घे, ओवाळून घे.
हे घे.
तुमचं. ओ वाव, बापरे, दहा नंबरचा आहे ना?
ओ वाव.
हा,
हा बाबूला साईज होते. नकुल बघ कशी तुला आवडली का?
बापरे, एक फोटो काढ.
गाणे लावल्या कॉपीराईट आहे. आणि दिवाळी.
थोडं नीट खा काका, थोडं तुम्ही नीट खावा. फक्त ऍक्टिंग करते, तुम्ही खाऊ नका, फक्त असं करा.
हा आमचा फोटोग्राफर आहे.
थांबा, खाऊ नका काका, तोंड बंद करा, तोंड बंद करा. हा हा,
नकुल तुझ्या अँगल पेक्षा खूप छान सबस्क्रायबर आहेत. आणि दिवाळी
काकी मारू नका मला प्लीज.
पूर्ण इथं अँगल नाही, अँगल इथं काढते मी.
Thank you. थोडंसं थोडंसं थोडं मी स्वीट नाही खात.
हा खातो स्वीट. हा व्हिडिओ बंद, हा व्हिडिओ व्हिडिओ जशी बंद होते ना, व्हिडिओ जशी बंद होते ना,
मी स्वीट मी मी एवढं मानासाठी खातोय.
हो या.
थांब थांब, तू पण खा.
काय माहित, व्हिडिओ जशी बंद होणार तसं नकुल मिठाई खाणार.
हिचा पण ओमॅड डाईट आहे, पण ही ओमॅड डाईट टोटली हिचा आज एवढं स्वीट खाऊन घेतलं.
हो.
Happy birthday, happy Rakshabandhan, happy Bhaubeej.
भूली जाते.
So now we are going to unwrap our gift. आणि हे पहिलं गिफ्ट आहे मला या दोघी बहिणींकडनं, ते आपण खोलून बघूया. मला वाटतंय स्पार्कचं काहीतरी आहे आणि आपण यातनं काढूया.
चेक करा. नाव लिहिलंय
हे कवर्ड आहे पूर्ण, काढूया.
आता बघ आता.
ओ wow, much needed sandal. मला खरं म्हणजे सँडल पाहिजे होती.
हा त्याने तेच सांगितलं.
मी तुला कसं तुला कसं माहिती रे?
तुझी ती चपलेची मी दशा बघून.
मी पप्पांना बोललो, पप्पा मला एक सँडल आणून द्या. पप्पा बोलले काल बिझी आहे म्हणून त्यांनी नाही आणली. मला एक स्पार्कची सँडल भेटली आहे.
बरं झालं नाही.
हा
Thank you. आता मी सँडल घालून दाखवतो तुम्हाला.
गेली तिकडे.
आता मी तुम्हाला एक रॅम्प वॉक करून दाखवेल. वाव, किती स्मूथ स्मूथ आहे ही. यात हिल पण आहे, तुम्हाला हाईट पण भेटेल चांगली.
हा
वाव, नरम आहे एकदम, अशी रिच वाईब येते मला. आणि एक पाय एक पायाचा शॉट घे, पायाचा आता.
साला मैं तो साला गया. ढिंग टिडिंग टिडिंग फिर भी सोच लिया है मनवा छोड़ छाड़ के
बाबा बोल जबरदस्त दोन
चल चल चल.
इस जीवन में कर लो best of time.
शूटिंग काढीत बसली.
Yes, very good. हे काकींना आपण दाखवू सँडल. चला
नको, शिरो येतो तिथं.
दादा.
स्टार्ट.
बोल ना.
आता आम्ही
So now we are open our gift.
Nakul, correct कर ना.
Ta-da!
माझं
ओ
This is
खुलतच नाही,
wow,
chocolates. My favorite.
काय आहे ते? काय आहे?
खुलत नाही.
काय आहे?
घर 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 घर.
केवढे केवढेच आहे?
प्राची तुला दाखव.
आता मी माझं गिफ्ट ओपन करतेय.
केवढे?
एकदम महागडं आहे, एकदम महागडं.
मागलं गिफ्ट ओपन करतेय.
याच्यामध्ये इकडे बघा तुम्ही जरा क्लोज लुक घ्या प्लीज.
हो.
या चॉकलेटमध्ये
दिवाळी स्पेशल.
हे घे.
हा दिवा आहे, हे
हा.
हे घे.
लवंगी बॉम्ब आहे, हे चक्री आहे,
हा पण लवंगीच बॉम्ब.
हा.
हा आकाशकंदील आहे,
हा.
Two thousand years later.
हे दिवाळीचं मीठ आहे.
ए ही माळ आहे, माळ माळ.
येस, चला thank you.
Thank you Nakul, दिवाळीचे एवढे गोड फटाके दिले आम्हाला.
खूप छान आहे.
तुम्हाला आवडलं म्हणून आता आपण आत्ताच खाणार आहे. यामुळे आम्हाला एवढं आवडलं, एवढं आवडलंय की आम्ही आत्ताच ओपन करून खाणार आहे.
येस. आणि एक आहे पाऊस. बाकी सगळं तर आपण दिलेलं आहे कोणाकोणाला तरी.
मी ग्रुप क्रिएट केलाय.
ए बबडा, ए प्राची बबडा.
इथे हे मला बोलले की हे करायचं आणि हे टाइमपास करत राहतो.
इकडे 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 या. आता मी थांब ना,
अरे देऊ दे ना सगळ्यांना गिफ्ट, गिफ्ट इनकम्प्लीट आहे.
आधी देऊ तर दे, आधी एक तर कम्प्लीट कर.
चालेल,
म्हणून
मग तो काय करत
सॉरी.
पुढे तुझ्या म्हणून फॉलोअर्स वाढत नाही तुझे.
राहतो?
आता आहे नेक्स्ट
चकली.
चकली आपण ताईला देऊ.
चकली गोल गोल फिरत राहतो. नाही, आपण हे नकुला देऊ. गोल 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 फिरत राहतो नुसता.
Thank you thank you thank you. पण मी स्वीट खाते म्हणून एकदम कमी खाणार आहे.
हे हे सगळं तो खाऊ शकतो, पण आता व्हिडिओ चालू आहे म्हणून असा डायरेक्ट ते पण चाटत पण खातो.
व्हिडिओ चालू तो खाणार नाहीये.
गारा गारा गारा.
गारा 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 गारा. ओ वाव. हम्म
आता आपण पाऊस पाऊस दादाला देऊ. पाऊस दादाला देऊ कारण तो लंबू आहे.
हम्म कारण तो कारण की पाऊस पडत राहतो, पाऊस पडत राहतो, तो कधी पण बरसतो, तो कधी बरसतो सांगता येत नाही, म्हणून आपण पाऊस देऊ आपण.
तर पावसाळ्यात कधी परसतो, बरोबर आहे. तो कधी परसत राहतो, बरोबर आहे.
पण पाऊस मला खूप आवडतो.
दे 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 भरता त्याला.
माझ्या भावाला माझ्याकडून
दे बाबा, पा पाय दे माझ्या.
मी पण जास्त गोड खात नाही.
माझ्या हे खूप खोटं बोलतात. हे फक्त गोड आणि फक्त बाहेरचं खातात, स्ट्रीट फूड.
तुम्ही माझ्या लास्टचा रक्षाबंधनची व्हिडिओ बघू शकतो, पण मी आता माहिती माझे चेंजेस झाले तुम्ही बघू शकतो, because माझी डाएट.
लय माहिती आहे, लय डाएट चालू आहे.
येस बघा,
आता
शिरो
आता आपण दिवा कोणाला
दिवा आपण काकीला देऊ.
पहिला सांगा तरी
कारण
थांब ना, ठेव
कोणाला.
काय आहे?
ना, ते ठेव.
मला वाटतं दिवा त्यांना दिला पाहिजे ज्यांनी दिवे लावलेत
तू दे. हो
दिवे कोणी लावले?
तुला.
दिवे मी हा दिवा आहे, हा दिवा आपण देऊ काकींना, कारण काकी या घराचा दिवा आहे, म्हणून हा दिवा
हो.
रोशनी रोशनी देते.
हा तू चार सगळ्यांना चार जा.
ते चारू
हा चार.
हा, संपलं.
हा जाऊन चार चारू खाना माझी इच्छा.
ते खाली पडलेलं का?
आता आपल्याकडे आहे कंदील.
नेक्स्ट नेक्स्ट आहे कंदील.
तुम्हाला कंदील, कारण तुम्ही पण या घराला रोशनी देतात.
ओ
अरे वा, तुम्ही जो माझी तारीफ केली तुमचं शुक्रिया, अभिनंदन. आणि Diwali आपल्या Bhaubij तुम्हाला सुख समाधान जावं हीच माझी इच्छा, आतून पूर्ण इच्छा आहे.
Thank you.
आज तर
आणि नकुल, असाच तू पुढे जा, मोठा डॉक्टर बन
thank you काका. नकुल. येस,
हा.
आणि तुझे लग्नाच्या मागची गोष्ट आहे, त्याला फ्लॅट घरदार घे मस्त पाहिजे.
लग्न कर.
तू काय बोलते आपला
दर्जीस.
नाही नाही हा डेंटिस्ट खोल, म्हणजे मस्त पाहिजे दवाखाना.
One. Oh yes yes, clinic, yes.
हा, प्रगती चांगली कर आणि आईबापाने लय कष्ट केलं त्यांच्यावर लक्ष दे, मग त्याच्यानंतर तू पुढचं लग्नाचा विचार
Thank you काका.
त्याला लग्न त्याला लग्नाचा
कर.
खूप मोठा टाइम आहे नको.
आधी विचार करायचा आहे.
हा,
ओके, सो नाव चकली चकली आपण आईला देऊया.
काका माझं पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी लग्न आहे काका माझं. चकली येस.
नाही नाही नाही
नाही, आईला आईला नाही.
आले आई घे.
पप्पा नका ना.
नाही नाही देणार.
हा.
आता नेक्स्ट आहे लवंगी बॉम्ब.
नेक्स्ट
हा.
या आईला देऊया.
या घरामध्ये एकच बॉम्ब आहे, तो म्हणजे
आई,
कारण
आई आईला लवंगी बॉम्ब जाऊन दे.
कारण की आई अशाच फट फुटत राहते, फट फुट फुट फुट.
मला तोंडात घालू नका.
एकदा फुटायला लागली की फुटतच राहते. मग आपण आईला देऊया. हे की आई
दे बाबू दे माणूस.
हा हा दोन तीन चार पाच दिवसापासून
काय द्यायचं आता?
चकली.
याची फाटलेली, आता हा नीट नीट वागतोय.
इकडे इकडे. आता हा एक पाऊस आहे.
त्याची याला बाजूला कर नजर.
आता सोमते पण एक पाऊस आहे.
पाऊस हा पण
इकडे शिरो इकडे बा इकडे.
पाऊस आहे, आकाश कंदील आहे.
हा.
काय द्यायचंय? पाऊस, आकाश कंदील, दिवा, चक्री, सुरसुरी, लवंगी बॉम्ब. काय द्यायचंय?
दीदीला पण आपण बॉम्ब देऊ, कारण ती पण शॉर्ट टेम्पर्ड आहे, म्हणून आपण तिला
नाही नको, मी खूप शांत.
बॉम्ब तर नकुलला द्यायला पाहिजे होता.
तडतड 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 तडतड. एकदा दीदी पण जशी फुटली,
मला वाटतंय आपण ताईला बॉम्ब देऊ, कारण की
बॉम्ब नको.
एकदा ताई हा धू हा
बॉम्ब कसा एकदा लावला की लगेच फुटून जातो, जसं की युट्यूब चॅनल सारखं, ती एकदा लावली की फटून लगेच संपून जातं.
तिची एक व्हिडिओ फुटली.
एक व्हिडिओ चालली की शांत,
मग आपण ताईला बॉम्ब देऊ.
मला दिवा दे.
दिवा का ग? हा, ताईला आपण दिवा देऊ, कारण की ताई लवकर लग्न करून दुसऱ्या घरी जाणार आहे.
आपण नाही नाही आपण ताईला दिवा देऊ कारण की आपल्याला तिचा विश्वास.
आणि दुसऱ्या घरी आई शपथ, काय बोला
हॅलो.
दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या एक व्हिडिओ काढ ना, दुसऱ्यांच्या घरी जा, तिकडे दिवा लाव, इथून जा.
हा, काय बोला.
आता खूप झालं.
नाही केलं ग.
आणि आता बारी आहे माझी.
तू कधी येणार आहे?
तुझं पण बाकी आहे का?
मम्मीला मम्मी.
आता जे पण उरलं असेल देऊन टाकायचं.
आपण उरलं सुरलेलं
थांबा थांबा थांबा.
आता हे सगळे चांगले ठेवलेले आहेत आपण.
पण त्यातला पाऊस देऊया, पाऊस.
खराब पाऊसच देऊया, बाकीचं खराब नाही करायचंय.
नाही नाही, पाऊस नको, दुसरं. दु- अजून काय काय आहे?
दिवा आहे, पाऊस आहे, चक्री आहे आणि बॉम्ब आहे.
हा, चक्री आणि बॉम्ब आहे.
हा, उद्या कशाला
हिला आपण चक्री देऊ कारण की ही
हा,
येते? उद्या तिकडे
चक्रीसारखी गोल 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 गोल.
म्हणजे चक्रम, तुझी चक्रम पण आहे, त्यामुळे आपण चक्री देऊया.
दिवाळीला. आणि मग मम्मीला घेऊन तू कधी येणार?
तर आता मी रांगोळी काढायला घेतली आणि ही अशी काहीतरी मी डिझाईन बनवली आहे. हे कलर्स वगैरे मी सगळे बाजूला ठेवलेत आणि आता आपण याच्यामध्ये रंग वगैरे भरून स्टार्ट करूया रांगोळी काढायला.
ढल रही वितळ रही ये रात भी धीरे धीरे बढ़ रही है प्यार की बात, धीरे धीरे चूड़ियाँ गुनगुना के
दे तू फालतूगिरी करते बघ.
क्या.
हे ठेव ना त्या बॉक्स मध्ये.
अगं ठेवला
मंद मागे बघ ना.
मागे पण आहे. काय करावं, लहान बहिणी अशाच असतात, सॉरी अशाच.
बरोबर आहे, लहानपणी असंच असंच मठ्ठ असतात, मठ्ठ मठ्ठ प्लस मठ्ठ.
मला असं ओरडायचं मन करतं, मनातून ओरडायचं असं,
शी.
पण नाही ओरडू शकत मी, कारण या घरात मला व्हॅल्यू नाही.
पण हादरतील तुझं ऐकून.
तेच तर बोलते, मला त्यांना डिप्रेस नाही करायचं. किती सोचते मी तुमच्यासाठी. हे नाही टाक, हे ही टाकायच्या आधी माझ्या मोबाईलमध्ये मी डिलीट करून टाकणार. जे तिला पाहिजे तेवढंच क्रोप करेल आणि बाकीचा आता हा एक डब्बा राहिला तो याच्यात नाही राहू शकत, तर याला आपण वेगळं ठेवूया, याला वेगळं करूया आपण आता. खूप वाईट वाटतं याला की हा यांच्यासोबत नाही राहू शकत, पण याला वेगळं ठेवायला लागेल कारण की हा एकटा आहे, याला अलोन फील होईल म्हणून मी यांना याच्यासोबत ठेवेल. पण ह्याच्यात आणि याच्यात डिफरन्स काय आहे? हा रिच आहे आणि हे बघा
त्या आवाज माझ्या थोडाही जात नसेल तुझी फालतू.
हा रिच आहे, सॉरी हा रिच आहे आणि हा स्ट्रीट, सॉरी असं नाही बोललं पाहिजे, हा रिच आहे आणि हा हा आहे गरीब आहे. ह्याला याच्यासोबत मॅच करून नाही ठेवू शकत मी, पण त्याला राहायला लागेल कारण त्याला घर नाही आहे. हा याच्यासोबतच राहील म्हणून याच्यात टाकून द्यायचं आणि हे इथे टाकून द्यायचं. हे याचं घर खूप मोठं आहे, याच्या हे हे स्टँडर्ड लोकांचं घर आहे. हे बघा, हे असं असं कसं स्टँडर्ड, आणि हे काय डब्बा.
बंद करायला लागलाय मला, मध्ये मध्ये भरायचे आहेत ते कलर.
जर आता पाऊस पडला तर हे प्ला हे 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 पुट्टा आहे, भिजून जाणार, म्हणजे यांना त्रास होणार. पण हा ह्याला बंद केलं तर पाऊस पडला हे नाही भिजणार.
दीदी हे मी छोरी
आता रांगोळी अर्धी झाली आहे, झाली पूर्ण.
अर्धी नाही झालीच आहे.
बोल मग अजून काय?
तेच तुला बोलायला सांगितलं तर मग झाले रांगोळी येडी.
तू छान काढली आहे खूप, मला कळत नाही काय पण
छान काढ.
छान. ती बघा, ती तिचा नेहमीचा चेहरा असाच असतो, माशी. आणि ही माझी दीदी जी रांगोळी काढते सुंदर. हे मी केलंय सगळं, हे तिने केलंय मधलं. तुला काय बोलायचंय?
काय नाही बोलायचं.
ही बघा माशी बसलेली आणि ही माशीची मुलगी. ही बघा, या दोघींचा डिबेट चाललेला की हे तर ही बोलली तुझं नाक, ही बोलली या दोघींमध्ये कोण जितलं काय माहिती. पण हे बघा, मी पण रांगोळी काढली आहे, प्रूफ. माझी रांगोळी बघा. ती बघा, हात दुखतो, तोंड काय गप नाही राहणार हिचं.
हा ते बम दुखतोय तुझं.
कोणाचा मत मात.
आता दीदीला बाहेर यायचंय, पण शिरो आहे तर त्यामुळे तिला नीट बाहेर पडता येत नाहीये. सो मॅडम आता पप्पांच्या मोबाईल देत आहेत.
हे पण पकड.
बॅग बिग आयुष्यपत. सो मॅडम सक्सेसफुली बाहेर आल्या आहेत आणि तुम्ही आता बघू शकता दारामध्ये खूप छान अशी माझी रांगोळी मी काढली आहे.
आणि हा ड्रेस कितीला आहे कमेंट करून सांगा. बघ दाखव.
तर खूप छान अशी रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला सांगा कशी आहे रांगोळी. सो आता आम्ही निघालो आहोत. हॅलो, तर आता आम्ही बसलो आहोत ट्रेनमध्ये आणि आता आम्ही चाललो आहोत विक्रोळीला. माझ्या लक्षातच राहत नाही vlog करायचं, त्यामुळे चांगले चांगले मोमेंट मला कॅप्चर नाही करायला जमत. मला आता आठवण आली. आता आम्ही आंबिवली क्रॉस केलेली आहे आणि आता आम्ही शहाडला पोहोचू जस्ट. आणि तिकडे माझी मावशी आणि माझ्या बहिणी पण आहेत.
सोड त्याला, सोड त्याला.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.